Manoj Jarange Patil यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला यश आलं आहे. राज्य सरकारने जरांगे यांच्या सर्व प्रमुख मागण्या मान्य केल्या आहेत. या संबंधीचा सुधारित जी आर देखील राज्य सरकारच्या वतीने जारी करण्यात आला आहे. राज्य सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये सगे सोयरे या शब्दावरून चर्चा सुरू होती. अखेर या शब्दाचा समावेश देखील या जी आर मध्ये करण्यात आला आहे. सरकारने जारी केलेल्या जी आर नुसार सगे सोयरे शब्दाची व्याख्या देखील करण्यात आली आहे. जी आर नुसार अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक हे सगळेच सगे सोयरे असतील. तसेच यामध्ये समाजातील विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्याचा समावेश असेल, असा स्पष्ट उल्लेख जी आर मध्ये करण्यात आला आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील नातेवाईक असे अर्जदाराने शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. मराठा समाजात परंपरेनुसार गणगोताशी लग्नाच्या सोयरिकी होतात, ते सर्व सगे सोयरे. मात्र सगे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा समाजातील आहे याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल.